मन बे बेभान होई, मग प्रीती येई, मन धागा तोडते नवा, धागा धागा.
नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा पण आपल्या एकदम छान आणि एकदम सुंदर असा व्हिडिओ झाला आहे, जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला पण असेल. आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पण मुलं मुली दोघांसाठी, आणि आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्लस अलाइट मोशन या दोघांमध्ये बनवला आहे, म्हणून तुम्हाला दोघंही ॲप्लिकेशन तुम्हाला लागतील, ठीक आहे. म्हणून तुम्ही दोघे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून ठेवायचे, ठीक आहे. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जीप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जीप फाईल घ्यायची आणि तिला ओपन करायचे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जीप फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन म्हणजे एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिले जातं, ठीक आहे. तर टेले टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला कॅपकट आणि व्ही पी एन सोबत तुम्हाला अलाइट मोशन ॲप पण लागणार आहे, ठीक आहे. तर आधी आपण अलाइट मोशन ॲपमध्ये जे काही सुरुवातीचं डिझाईन आहे मित्रांनो, तर ते लॅरिकचे, तर ते आपण अलाइट मोशनमध्ये बनवणार आहेत. नंतर बाकीचे जे काही पुढचे व्हिडिओ ते आपण कॅपकटमध्ये बनवणार बनवणार आहे, म्हणून तुम्हाला दोघे ॲप्लिकेशन लागतील, ठीक आहे. आता मी तुम्हाला वेबसाईटवरती प्रोजेक्ट लिंक दिलेले अलाइट मोशनच्या प्रोजेक्टचे, तर सिम्पली त्याला इनपुट करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे इनपुट केल्यानंतर इथं जो काही तो प्रोजेक्ट असेल तर इथं तो येऊ लागेल, ठीक आहे. जसं आपलं अलाइट मोशनच्या व्हिडिओचे तुम्ही लिंक इनपुट करता, सेम तशा प्रकारे या व्हिडिओचे जे काही प्रोजेक्ट लिंक दिलेली तर ते इनपुट करायचे आणि अशा प्रकारे तिला ओपन करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे प्रोजेक्टला ओपन करायचे आणि इथे मी तुम्हाला आधीपासून सर्व लॅरिक वगैरे लावून दिले, ठीक आहे. जर लॅरिक वगैरे येत नसेल तर पुन-, पुन्हा एकदा तुम्ही हा प्रोजेक्ट इनपुट करायचा, ठीक आहे. नंतर लॅरिक वगैरे सर्व काही इथं तुम इथं येऊ लागेल, ठीक आहे. आता मी तुम्हाला जशा प्रकारे सांगणारे फोटो वगैरे लावायला स-, तशा प्रकारे तुम्ही सु-, तुमचे फोटो वगैरे सर्व लावून घ्या, ठीक आहे. आता आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर या मोठ्या प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरच्या नावावर क्लिक करून तुम्ही, अ, तुमचा फोटो असलेला फोल्डर अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे. जसे की आता मी हा फोल्डर सिलेक्ट केलेला आहे, नंतर इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घेऊन घ्या, ठीक आहे. जसे की इथून मी हा फोटो घेतलेले फोटो घ्यायचे आणि आधी शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोच्या लेअरला शेवटीपर्यंत ओढून घ्या. नंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये या आणि जी काही ऑपॅसिटीची रेष आहे तर याला तुम्ही पंचवीस ते वीसपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर या फोटोच्या लेअरच्या बाजूला इथे जी काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवा आणि फोटोला पूर्णपणे अशा प्रकारे खाली घेऊन घ्या, ठीक आहे. सर्व जे काही ग्रुप आहे तर त्यांच्या खाली अशा प्रकारे फोटोला घेऊन घ्या. आणि समजा इथं आपला चेहरा झाकला जात आहे फोटोचा, तर अशा प्रकारे जर होत असेल तर तुम्ही काय करायचे, फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे, तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम तुम्ही थोडंसं झूम करायचे, एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही अशा प्रकारे वरती घेऊन घ्या, ठीक आहे. आता एवढं तुम्ही करून घ्या, ठीक आहे. आता आपले जे काही लेअर आहे तर त्यांच्या बाजूला पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. त्यासाठी काय करायचे, इथं बघू शकता आता मी इथं तुम्हाला ग्रुप बनवून दिलेले, तर तुम्ही काय करायचे आता प्रत्येक ग्रुपला अशा प्रकारे म्हणजे ग्रुपवरती क्लिक करायचे आणि एडिट ग्रुपच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक फोटो ग्रुप एक ग्रुप दिसेल, बघू शकता हा वाला. तर सिम्पल याच्यावरती क्लिक करून याला एडिट ग्रुपवरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे एडिट ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर इथं अशा प्रकारे तुम्हाला सर्व इंटरफेस दिसेल. तर तुम्ही काय करायचं, अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे, या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे आणि फोटो घेतल्यानंतर आधी शेवटी यायचे इथं आणि लेअरला शेवटीपर्यंत ओढून घ्या. नंतर फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून द्या आणि फोटोला या लेअरच्या खाली अशा प्रकारे घेऊन घ्या. नंतर फोटोवरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये या तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला झूम आउट करून घ्या, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथं बराबर लावून घ्या, ठीक आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही झूम वगैरे करून घ्या, ठीक आहे. जसे तुम्हाला वाट पाहिजे असेल तशा प्रकारे तुम्ही करून घ्या, ठीक आहे. तर तुम्ही वेगवेगळे फोटो पण लावू शकता वेगवेगळ्या ग्रुपमध्ये. तर मी एकच फोटो लावणार आहे. तर तुम्ही काय करायचं आता अशा प्रकारे फोटो लावून घ्या. फोटो लावल्यानंतर जर तुम्ही एकच फोटो लावणार असाल तर हा फोटो येतो इथून तुम्ही कॉपी करायचे. सिम्पली या फोटोवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअरवरती क्लिक करायचे. आता आपला जो काही फोटो असेल हा तर तो कॉपी होऊन जाईल, ठीक आहे. आणि त्यानंतर आता अशा पद्धतीने बाहेर यायचे, बॅक बटनवरती क्लिक करून, ठीक आहे. बाहेर आल्यानंतर आता जो काही खालचा ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये या, पुन्हा फोटोच्या ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये या, सुरुवातीला या, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करा आणि पेस्ट लेअरवरती क्लिक करा. आणि शेवटी येऊन आता जे काही लेअरच्या बाजूला खाली जागा असेल फोटोचा तर इथे क्लिक करून फोटोला अशा प्रकारे खाली घेऊन घ्या. अशा प्रकारे बघू शकते इथं आपले आता हे दोघं ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे बाकी जे काही पुढचे दोन ग्रुप आहे तर यांच्यामध्ये पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. आणि जर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर तुम्ही वेगवेगळे फोटो लावू शकता, ठीक आहे. तर मी एकच फोटो यूज करतोय सर्व ग्रुपमध्ये. तर बघू शकता आता मित्रांनो, आता जेवढे आता हे सर्व ग्रुप होते, चार टोटल चार ग्रुप होते, तर या चारही ग्रुपमध्ये मी आता हे फोटो लावून घेतले, ठीक आहे. त्यानंतर आता आपले एवढं अलाइट मोशनमधलं काम झालेलं आहे. आता सिम्पल इथून हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे, तर वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे इथं आणि या व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो आहे तर ॲरोवरती क्लिक करा आणि इथून तुम्ही क्वालिटीच्या रेसला वाढून घ्या. तुमच्या इच्छेनुसार इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी एक हजाराची केलेली ए पी सी एच डी तर अशा प्रकारे तुम्ही एवढं तुम्ही करून घ्या, ठीक आहे. आणि एक्सपोर्ट नावावर क्लिक करा. त्यानंतर जो काही हा व्हिडिओ असेल तर तो एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे हा व्हिडिओ पटापट एक्सपोर्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी एक्सपोर्ट करून घेतो पटापट. तर मी थोडंसं व्हिडिओ स्किप करून घेतो. तर बघू शकता आता हा जो काही व्हिडिओ होता तर तो एक्सपोर्ट झालेला आहे. आता सिम्पली सेव्हवरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या, ठीक आहे. आता आपला अलाइट मोशनमधलं सर्व काही काम झालेलं आहे. आता आपलं जे काही CapCut app आहे तर त्याच्यामध्ये एडिटिंग करायचे. आता काय करायचे, त्याआधी आपलं जे काही व्ही पी एन ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे, ठीक आहे. आता तुम्ही कनेक्टवरती क्लिक करून अशा प्रकारे जे काही व्ही पी एन असेल त्याला तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी कनेक्ट वगैरे करून घेतो, बघू शकता कनेक्ट केलेले. आता काय करायचे, त्यानंतर आपलं जे काही मेन CapCut app आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे. आता CapCut ॲपला ओपन केल्यानंतर थोडं थांबायचे आणि इथं जे काही न्यू प्रोजेक्ट नाव आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि आधी व्हिडिओच्या सेक्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि आता तुम्ही जो काही अलाइट मोशनमध्ये व्हिडिओ केला असेल तर तो व्हिडिओ इथे आले आला असेल बहुतेक. आता या व्हिडिओला इथून अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर जो काही बाजूला फोटोचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो सिलेक्ट करायचे, ठीक आहे. तर तुम्ही वेगवेगळे फोटो पण घेऊ शकता, पण मी एकच फोटो यूज करतो व्हिडिओसाठी. तर अशा प्रकारे आधी तुम्ही व्हिडिओ सिलेक्ट करायचे जो तुम्ही अलाइट मोशनमध्ये बनवला असेल. नंतर जो काही आपला फोटो असेल तर तो फोटो इथून फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन सिलेक्ट करायचा, ठीक आहे. नंतर आता ॲड करायचे इथून अशा प्रकारे, ठीक आहे. ॲड होईपर्यंत थोडंसं थांबायचे. तर बघू शकता आता फोटो वगैरे ॲड झालेले, ठीक आहे. आता जे काही व्हिडिओ आणि फोटो होतो तर हे दोघेही ॲड झालेले. आता काय करायचं, सिम्पली तर जो काही बाजूला ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाका. नंतर आपला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि याचे जे काही लेअर असेल तर याला अशा प्रकारे थोडं वाढून घे, ठीक आहे. नंतर जो काही उरलेला भाग आहे नंतर आपण कट करून टाकू, ठीक आहे. आधी अशा प्रकारे लास्टपर्यंत ओढून घ्या. नंतर या ॲरोवरती क्लिक करा, आधी रेशोच्या ऑप्शनमध्ये क्लिक करा, नऊ पॉईंट सोळा ही रेशो तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्या आणि टिक करा बरोबरचा आयकॉनवरती, ठीक आहे. आपला जो काही हा व्हिडिओ असेल तर याच्यावरती क्लिक करा, ठीक आहे. नंतर जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे या आणि इथं तुम्हाला बेसिक नावाचं ऑप्शन असेल तर याच्यावरती क्लिक करा आणि दोन नंबरचा स्केल नावावरती क्लिक करा आणि जे काही रेस आहे तर याला थोडंसं एकशे दोनपर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. इथं बाजूला दिसत आहे बघू शकता, तर एकशे दोन किंवा एकशे तीनपर्यंत वाढून घ्या आणि टिक करा, ठीक आहे. त्यानंतर आता एवढं केल्यानंतर आता आपल्याला खाली ॲड ॲड करायचे सिम्पली. आता ॲड ॲडवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे आणि जे काही दोन नंबरवरती फाईल मॅनेजरचं आयकॉन आहे याच्यावरती क्लिक करायचे, एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे आणि जी फाईलमध्ये तुम्हाला तो ब्लॅक कलरमध्ये व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पली त्या व्हिडिओला अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे. नंतर हे साऊंड इथं येऊ लागेल तर याच्यापुढे प्लसचं बटन येईल तर याच्यावरती क्लिक करा. नंतर इथं अशा प्रकारे सॉन्ग इथं ॲड होऊन जाईल, ठीक आहे.
तर आता आपलं एवढं काम झालेलं आहे. आता आम्ही तुम्हाला जे जे सेकंड सांगतोय ते ते सेकंदावरती यायचे, थोडं तुम्ही गाणं प्ले करून बघायचे आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला पटापट सेकंड सांगेल ते त्या सेकंदावरती येऊन तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करा, ठीक आहे. आता इथं आता आपला तर फोटो स्प्लिट झालेला आहे, ठीक आहे. इथं आपण दुसरा फोटो ॲड केलेला आहे. आता इथून पुढे आपल्याला फोटो कट करावा लागेल. आता तुम्ही काय करायचं, डायरेक्ट सोळा सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर या सेकंद इथे यायचे या ठिकाणी, ठीक आहे. सोळा सेकंद बाजूला दिसत आहे तर इथे यायचे, ठीक आहे. इथं आल्यानंतर फोटोवरती क्लिक करा आणि स्प्लिट करा. नंतर पुन्हा अठरा सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर या ठिकाणी यायचे, नंतर अजून थोडं पुढे आलं तर चालेल, ठीक आहे. तर या ठिकाणी यायचे आणि स्प्लिट करायचे, ठीक आहे. नंतर आता एकवीस सेकंदावरती यायचे या ठिकाणी आणि स्प्लिट करायचे. नंतर पंचवीस सेकंदावरती यायचे या ठिकाणी, नंतर स्प्लिट करायचे, ठीक आहे. आणि जो काय आता उरलेला भाग असेल तर याला स्प्लिट करून इथून अशा प्रकारे डिलीट करून टाका, ठीक आहे, बरोबर. आता एवढं तुम्ही करून घ्या, ठीक आहे. एवढं केल्यानंतर आता काय करायचे, पूर्णपणे सुरुवातीला यायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट वगैरे सर्व लावायचे, ठीक आहे. आता आधी आपण ट्रान्झॅक्शन लावून घेऊ. आता इथं जे काही चौकोन बॉक्स बनलेले बघू शकता, तर हे जे काही पहिले चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर जे काही ट्रान्झॅक्शन असतील तर ते लोडिंग होतील. नंतर कॅमेऱ्याचं जे काही ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि पुल इन नाव दिसत आहे बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करा आणि टिक करा, ठीक आहे. अशा प्रकारे हा पुल इनवाला जो काही ट्रान्झॅक्शन असेल तर तो लागून जाईल. त्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायच्या आधी नंतर आपण ॲनिमेशन वगैरे लावू, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट लावण्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायच्या आधी, ठीक आहे. तर इथं जे काही व्हिडिओ इफेक्ट नाव आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना इथून स्क्रॉल करून थोडं पुढे आहे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक नेचर नावाचं बघू शकता, हे वालं एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि खाली या, ठीक आहे. आणि खाली तुम्हाला इथं बघू शकता ड्रॉपलेट्स नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर याच्यावरती क्लिक करा, टिक करा, ठीक आहे. आणि याचे जे काही आधी रेस आहे तर याला अशा प्रकारे इथंपर्यंत ओढून घ्या, जिथपर्यंत आपला हे व्हिडिओ आहे तर तिथंपर्यंत ओढून घ्या. नंतर ॲडजस्टमध्ये आहे तुम्ही, ठीक आहे. जी काही पहिली रेस आहे स्पीडची तर याला दहावरती ठेवून घ्या, ठीक आहे. दहा दहा ते अकराच्या वरती ठेवून द्या. नंतर जी काही खालची ॲटमॉस्फिअरची रेस आहे तर याला पन्नासपर्यंत तुम्ही करून घ्या, ठीक आहे. आणि नंतर टिक करा, ठीक आहे. एवढं तुम्ही आता हे सुरुवातीचे करून घ्या. त्यानंतर अजून पुढे यायचे. आता इथून पुढे आपले जे काही फोटो आहे तर यांना आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ठीक आहे. तर आता इथं यायचे. आता सिम्पली आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती हे ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही जे काही लव नावाचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली यायचे आणि मिनी रामबो नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायचे आणि याचे जे काही लेअर असेल याला इथंपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. आता जो काही पुढचा फोटो आहे पुन्हा इथं यायचे. नंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अजून, ठीक आहे. आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही नाईट क्लब नावाचं जे काही ऑप्शन असेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला एक स्प्लिट फिल्कर नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट असेल तर याच्यावरती क्लिक करा, टिक करा. आधी याची लेअरला तुम्ही अशा प्रकारे कमी करून टाका, ठीक आहे.
त्यानंतर आता इथं बघू शकता इथं हा स्प्लिट फिल्करवाला इफेक्ट संपतोय. तर तुम्ही काय करायचे तर इथं या ठिकाणी थांबायचे सतरा सेकंदावरती आणि कॉपी नावावरती क्लिक करायचे. एका लेअरवरती क्लिक करून हिला अशा प्रकारे मागं ओढून घ्या, ठीक आहे. ठीक आहे, जेणे जेणेकरून आपले जे काही साऊंड असेल तर त्या साऊंडप्रमाणे आपले फोटो बराबर लागतील आणि याचे जे काही लेअर असेल तर याला पण तुम्ही कमी करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही हे दोन स्प्लिट फिल्टरवाले इफेक्ट तुम्ही कॉपी करून दोघं इथं बराबर लावायचे. तुम्ही हेडफोन लावून प्ले करून बघा गाणं, तुम्हाला सर्व काही समजून जाईल कुठं बराबर हे सर्व इफेक्ट लावायचे तुम्हाला कळून जाईल, ठीक आहे. कारण की आपल्याला बीटप्रमाणे लावायचे, तर मी तुम्हाला प्ले करून दाखवलं असतं पण ते कॉपीराईटचा प्रॉब्लेममुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही प्ले प्ले करून, ठीक आहे. आता एवढं तुम्ही करायचे. आता त्यानंतर आता जो काही पुढचा फोटो आहे तर याला पण आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे. तर सिम्पली काय करायचं, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल स्क्रॉल करून स्पीड नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे आणि मिरर थ्री लेयर्स नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो घ्यायचे, सॉरी इफेक्ट व्हिडिओ इफेक्ट तर तो घ्यायचे, याची लेअरला कमी करायचे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि एक नंबरच्या रेसला जे काही व्हर्टिकलचे रेस आहे तर याला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करायचे, ठीक करायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही आता या फोटोला करायचे. आता जो आता जो काही पुढचा फोटो आहे तर याला आता आपल्याला बॉडी इफेक्ट लावायचे. तर सिम्पली आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे, ठीक आहे. तर इथं एक नंबरवरती आहे की बॉडी इफेक्ट बघू शकता, क्लब हार्ट्स म्हणून बघू शकता हा वाला. तर सिम्पल इथून घ्यायचे, लावायचे, टिक करायचे, याचे लेअरला पुढेपर्यंत आधी ओढून घ्यायचे, ठीक आहे. पुन्हा अजून इथं मागं यायचे, ठीक आहे. याच फोटोवरती घ्यायचे, पुन्हा अजून व्हिडिओ म्हणजे सॉरी व्हिडिओ इफेक्टने बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर अजून पुन्हा ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि खाली यायचे आणि खाली आल्यानंतर इथं तुम्हाला एक टेक्नॉलॉजी टू नावाचं जो की बॉडी इफेक्ट्स बघू बघू शकता हा वाला, तर तो शोधायचे, लावायचे आणि टिक करायचे आणि याची लेअरला पण इथं पुढेपर्यंत ओढायचे, ठीक आहे. आता अशा प्रकारे एवढं तुम्ही करायचे. त्यानंतर शेवटचा फोटो आहे जसा आहे तसा तुम्ही राहून द्या, ठीक आहे. याला काही व्हिडिओ इफेक्ट ला व्हिडिओ इफेक्ट वगैरे लावायची गरज नाही, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर आता काय करायचं, आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे पटापट, ठीक आहे. आता ॲनिमेशन लावण्यासाठी आता मी तुम्हाला जे जे फोटो सांगतोय त्यांना तुम्ही ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता ॲनिमेशन लावण्यासाठी अशा प्रकारे पुढे यायचं. आता हे जे काही दोन फोटो हे बघू शकता यावाले, तर हे दोघं फोटो तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. आता जो काही तिसरा फोटो आहे एकोणवीस सेकंदाचा पुढचा बघू शकता हा वाला, तर सिम्पली या तिसऱ्या फोटोवरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये या. नंतर वरती कॉम्बोचं ऑप्शन असेल तर तीन नंबरवरती तर या कॉम्बोचं ऑप्शनवरती क्लिक करा. नंतर अशा प्रकारे पुढे या आणि इथं तुम्हाला वेव्ह अँड स्लाइड नावाचा जो काही ॲनिमेशन असेल तर तो अप्लाय करायचे, टिक करायचे. नंतर जो काही याच्या पुढचा फोटो आहे तर सिम्पल याच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचे अशा प्रकारे आणि ॲनिमेशनमध्ये यायचे, पुन्हा कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून झूम वन नावाचा जो, जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावायचे, नंतर टिक करायचे. नंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. आता इनमध्येच राहायचे तुम्ही, ठीक आहे. नंतर अशा प्रकारे पुढे यायचे.
आता इथं तुम्हाला एक फ्युजलेस बघू शकता, हा वाला एक ॲनिमेशन आहे फ्युजलेस म्हणून, तर इथून अप्लाय करायचे आणि जे काही याची रेस आहे तर रेला अशा प्रकारे दोन सेकंदापर्यंत तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. नंतर टिक करा. त्यानंतर बघू शकता आपले बराबर सर्व ॲनिमेशन वगैरे लागून गेलेले. आता शेवटचा एक व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो लावायचा, ठीक आहे तुम्हाला. तर तो तुम्हाला एक एकदम सावकाशाने आणि तुम्हाला व्हिडिओ प्ले करून करून तुम्हाला लावावं लागेल, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगून देतो कुठं कुठं लावायचे, त्या त्या ठिकाणी तुम्ही येऊन फो व्हिडिओ प्ले करायचे आणि तो इफेक्ट तुम्ही कॉपी करून बराबर लावायचे. तर मी तुम्हाला आता थोडक्यात लावून पण दाखवतो, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, आधी या ॲरोवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आता तुम्ही डायरेक्ट आता एकोणीस सेकंदावरती याचे बघू शकता या ठिकाणी, या ठिकाणापासून तर पुढे आपल्याला तो व्हिडिओ इफेक्ट लावायचा, ठीक आहे. आता काय करायचं, इथं आणि एकोणावीस सेकंदावरती यायच्या आधी नंतर आता इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून नाईट क्लबमध्ये यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला एक व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून बघू शकता, एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून तुम्ही घ्यायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर आधी हिला अशा प्रकारे तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, तर एवढं तुम्ही कमी करायचे. आता कमी केल्यानंतर आता तुम्हाला व्हिडिओ प्ले करून बराबर इथं लावावं लागतील. आता तुम्ही तुम्हाला मी आता सेकंड पण सांगून देतो, त्या त्या सेकंदावरती येऊन तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट कॉपी करून तुम्ही लावू शकता, ठीक आहे. आता इथून अशा प्रकारे बघू शकता आम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घेतला आहे तर इथं लावला आहे, ठीक आहे. आता समजा इथे मी हा व्हिडिओ इफेक्ट बराबर इथं लावला आहे या ठिकाणी, ठीक आहे. नंतर आता काय करायचे, या व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे आणि कॉपी नावावरती क्लिक करायचे. नंतर याचे जे काही एक लेअर असेल तर ती कॉपी होऊन जाईल. आता तुम्ही काय करायचं, आता वीस सेकंदावरती यायची या ठिकाणी, ठीक आहे. आणि एका लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे एका लेअरला इथं पुढं ओढून घ्या, ठीक आहे. जेणेकरून बराबर आता जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो बराबर इथं ब दिसेल, बघू शकता अशा प्रकारे. पुन्हा एका लेअरवरती क्लिक करून कॉपी करायचे, पुन्हा एका लेअरवरती क्लिक करून अजून पुढे ओढायचे बावीस सेकंदावरती, ठीक आहे. तर या ठिकाणी ओढायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा इथून एक लेअर कॉपी करायचे, पुन्हा आता चोवीस सेकंदावरती याच्या पुढे थोडंसं पुढे घ्यायचे, ठीक आहे. ठीक आहे, या इथं चोवीस सेकंदावरती, ठीक आहे. नंतर पुन्हा इथून एक लेअर कॉपी करायचे आणि एका लेअरवरती क्लिक करून पुढे ओढायचे पंचवीस सेकंदावरती, ठीक आहे. ठीक आहे. आणि नंतर अजून एका लेअरवरती क्लिक करून कॉपी करायचे आणि याला तुम्ही सत्तावीस सेकंदावरती घ्यायचे, ठीक आहे. इथं सत्तावीस सेकंदावरती, ठीक आहे. तर इथं सेकंद दिसते बघू शकता, इथं बराबर इफेक्ट लागले. ज्या ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितले त्या त्या ठिकाणी तुम्ही येऊन हा व्हिडिओ इफेक्ट तुम्ही लावायचे, ठीक आहे. फक्त आज थोडं तुम्हाला अवघड जाऊ शकतो, तुम्ही व्हिडिओ प्ले करून बराबर तुम्ही लावून घ्या. त्यानंतर एवढं केल्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता सिम्पली इथं जे काही क्वालिटीचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून खालचे जे काही रेस आहे तर याला फुल वाढून घ्या आणि वरच्या ॲरोवरती क्लिक करून तुम्ही तुमचा व्हिडिओ अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
आणि जर काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा तुम्ही मला पर्सनली इंस्टाग्रामवरती मेसेज करून पण विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहणे, अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.